आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जो इडली डोस्याला जी चटणी वापरते ती बनवणार आहोत, ते खोबऱ्याची, नारळाची. तर ही नारळाची चटणी ओल्या नारळापासून बनवते, पण आज आपण सुक्या नारळापासून बनवणार आहोत. तेही थोडासा जाडसर किस घेतलेला आहे, त्याच्यापासून बनवणार आहोत. आता जिथे कुठे ओलं नारळ मिळत नाही तिथे मग सुक्याची बनवायची, सुक्या नारळाची. तर चला मग ही रेसिपी ही चटणी कशी बनवायची ती बघू. चटणी बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, सुका नारळ घेतलेला आहे, किस घेतलेला आहे, तुम्ही कापसुद्धा घेऊ शकता. हे फुटाणे आहेत, तुम्ही डाळ्यासुद्धा घेऊ शकता किंवा इथे शेवसुद्धा वापरू शकता. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, मीठ आहे चवीनुसार, थोडी साखर आहे 1 चम्मच, आला 1 इंच, 4 लसणाच्या पाकळ्या आहे, 2 हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे, मोहरी आहे, जिरे आहे. हे बघा, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यात मध्ये आपण हे सुकलेलं नारळ टाकून देऊ, खोबरा किस, हे फुटाणे टाकून देऊ. फुटाण्यामुळे थिकनेस येते, तुम्ही इथे शेवसुद्धा टाकू शकता. जिरे पावडर टाकून देऊ 1 चम्मच, आलं 1 इंच, 2 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या 4, 1 चम्मच साखर, चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण बारीक करून घेऊ आणि याच्यात आवश्यक पाणी असते, तर थोड्या वेळाने पाणी टाकून पण वाटायचं. पहिले असं मिक्स करून घ्यायचं, मग पाणी टाकून वाटायचं. का हे आता आपण असं बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ आणि बारीक करून घेऊ. हे बघा, इथे मी पाणी टाकत आहे बारीक करण्यासाठी. इथे तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, निंबू पण टाकू शकता किंवा मग दही पण टाकू शकता. तुम्हाला जे पाहिजे असेल ते टाकू शकता आणि बारीक करू शकता. ही चटणी आपली बारीक झालेली आहे, एकदम मस्त. आता याला आपण तडका लावू. इथे तडक्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आधी आपण मोहरी टाकून देऊ अर्धा चम्मच, जिरे टाकून देऊ अर्धा चम्मच आणि कढीपत्ता टाकून देऊ. गॅस बंद करून देऊ आणि ह्या फोडणीला आपल्या याच्यामध्ये चटणीमध्ये टाकून देऊ. हे बघा, अशा प्रकारे तडका टाकून दिलेला आहे. हे बघा, ही चटणी आपली एकदम मस्त तयार झालेली आहे. आता हे तडका मिक्स करून घेऊ आणि वाटीमध्ये काढून घेऊ. चटणी आपली तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल कलर का असा दिसत आहे, तर कलर याच्यासाठी दिसत आहे कारण आपण भाजलेलं जिरं पावडर टाकलेलं आहे. जिरं पावडर जे भाजलेलं असतं ते डार्क असतं, त्याच्यामुळे. तर तुम्ही साधा जिरं टाकायचं असेल तर साधा जिरं पण टाकू शकता, पण माझ्याकडे भाजलेलं होतं त्याच्यामुळे मी भाजलेलं टाकलेलं आहे आणि त्या भाजलेल्या जिऱ्याची टेस्ट खूपच सुंदर येते. तर ही चटणी तयार झालेली आहे आपली. अशाच प्रकारे तुम्ही बनवत राहा, खात राहा, मस्त राहा. आणि ही चटणी इडली डोशाशिवाय पण दुसऱ्या वस्तूसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब नसेल का तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.